शहर अध्यक्ष आहेत, सर्व पदाधिकारी आपल्या इथे ठिकाणी आपण त्यांच्या
ताई, मला सांगा, तुमच्या जे फ्लेक्स लावलेले होते त्या फ्लेक्सवर कोणीतरी खोळाताळ करून कुचीनपणा केल्यासारखं मग आपल्या बोराडी भाषेत म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का काय विषय?
हं. नाही, मला तर आता तुम्ही सांगत आहे तेव्हाच समजलं की माझ्या फ्लेक्सवर कोणीतरी असे अ- अशोभनीय कृत्य केलेले आहे. आप- माझ्या विरोधकांनी जे कृत्य केले ते अशोभनीय आहे. आपल्या भारताची संस्कृती ही महिलांविषयी कृत्य करण्याची अशी नाही आहे. आपली संस्कृती ही महिलांना मान सन्मान देणारी आणि फुले शाहू आंबेडकर विचारांची आहे. जर विरोधकांमध्ये माझ्याविषयी कुठेतरी भीती आहे, त्यामुळे असे प्रकार अशा प्रकारचे अशोभनीय कृत्य करत आहे.